धाराशिव जिल्ह्यासाठी अभिमानाची आणि अस्मितेला बळ देणारी मोठी बातमी. सन 2017मध्ये लातूर येथे स्थलांतरित करण्यात आलेले धाराशिवचे पोस्ट मुख्यालय अखेर पुन्हा जिल्ह्यात परतले आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाल्याने केंद्र सरकार आणि टपाल विभागाने हा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. गेल्या अनेक वर्षापासून लातूरमधून चालणारा धाराशिवच्या जिल्ह्याचा पोस्टल कारभार आता स्वतंत्रपणे धाराशिवमधूनच चालणार आहे. विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यासाठी ही स्वतंत्र पोस्ट विभाग आणि मुख्यालयाला मंजुरी मिळाली आहे. 31 जानेवारी 2026 पासून दोन्ही जिल्ह्यांचे पोस्ट विभाग स्वतंत्रपणे कार्यान्वित झाले असून प्रशासकीय कामकाजाला यामुळे मोठी गती मिळणार आहे. या निर्णयामुळे नागरिकांची कामे स्थानिक पातळीवर जलद होणार असून जिल्ह्याच्या स्वाभिमानात मोलाची भर पडली आहे. धाराशिवच्या प्रशासकीय हक्काचा हा विजय मानला जात असून सर्व स्तरातून या निर्णयाचे कौतुक करण्यात येत आहे. तर महाराष्ट्रातील अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Sabarmati news चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी परवेश शेख, Sabarmati news, Osmanabad, Dharashiv.